व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सुप्रसिद्ध कवी आदरणीय इंद्रजीत भालेराव सर यांचा थोडक्यात परिचय मी करून देणार आहे. खरं तर एक कवी शब्दात बऱ्याच गोष्टी मांडत असतो, परंतु कवीला शब्दात मांडणं थोडं कठीण आहे. ज्येष्ठ साहित्यिक कवी, विशेषतः शेतकऱ्यांचे कवी इंद्रजीत नारायणराव भालेराव सर यांचा जन्म 1962 साली हिंगोली जिल्ह्यातील रिधोरा गावात झाला. सरांचे शिक्षण MA Marathi हे मराठवाडा विद्यापीठात झाले. तसेच ते परभणीच्या ज्ञानोपासक महाविद्यालयात जवळपास 34 वर्ष प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. गावच्या अस्सल मातीशी नातं सांगणारे, शेतकऱ्यांच्या जगण्यातील वास्तव आपल्या कवितेतून मांडणारे इंद्रजीत भालेराव सर यांचा पहिला कविता संग्रह पीक पाणी हा 1989 साली प्रकाशित झाला. त्यानंतर त्यांचे आम्ही काबाडाचे धनी, कुळंबिनीची कहाणी, लढायला शिक, गावाकडं चल माझ्या दोस्ता, टाहो, नाद, दूर राहिला गाव, पेरा, भूमीचे मार्दव, मुलूख माझा असे अनेक कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत. तसेच त्यांची मळा ही कादंबरी आणि संत जनाबाई, ताराबाई शिंदे, जिजाबाई यांच्यावरील त्यांचे चरित्रात्मक लेख, घरीदारी, गाई आल्या घरी हे ललित लेख सुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत. तसेच इंद्रजीत भालेराव सर यांनी 2019 सालच्या अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष तसेच 2024च्या अखिल भारतीय मराठी कवी संमेलनाचे अध्यक्षपद भूषवलेले आहेत. तसेच त्यांच्या कविता संग्रहांना बी रघुनाथ पुरस्कार, आयडॉल महाराष्ट्र 2024 पुरस्कार, संत तुकाराम साहित्य पुरस्कार असे अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांचा सारे रान इंद्रजीत भालेराव यांची समग्र कविता हा समग्र वाङ्मय 2016 साली प्रकाशित झालेला आहे. शेतकऱ्यांचा अस्सल दुःख मांडणारे कवी, ज्यांच्या कवितेत शेत, गवत, गाव, मळा, रान, पाऊस येणारच, इडापिडा टळो बळीचं राज्य येवो म्हणत रानमाळ भटकणारा अनवाणी शेतकरी त्यांच्या कवितेत ज्या तन्मयतेने चित्रित झालाय तसा तो दुसरीकडे सापडणं अशक्य आहे. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता असं म्हणणारे कवी. खरी कविता ही जगण्यातून, भोगण्यातून म्हणजेच प्रत्यक्ष अनुभवातूनच येते, म्हणूनच ती सामान्य लोकांची कविता वाटते, ती इंद्रजीत भालेराव सरांची कविता वाटते, ती इंद्रजीत भालेराव सरांची कविता वाटते. धन्यवाद.